परंतु दुर्दैवाने तुमचंच नाही परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये भूल सापाी माणसं राजनजी पाटील मालक यशवंत माने यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात ते यशस्वी झाले आणि त्यांच्या आरोपाला मतदार सुद्धा भूलले गेले मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे आज बोलण्याचा उद्देश एकच आहे माझा बारा महिने पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट आपल्याला बोलतो जे मध्यंतरी त्यांच्या स्टेजवरती मालकांवरती आमच्यावरती टीका करतो एक भगिनी आपली होती विज्युअल थिटे तुम्हाला त्यांचा किस्सा सांगतो तुम्हाला मालक मला म्हटले बोलला असतो बोलून दिलं नसतं परंतु एक गोष्ट सांगतो की खोटी माणसं किती बोलतात खोटो बोलण्यासाठी काय करतात म्हणजे जी टीम जी होती ना कशा पद्धतीने खोटी बोलत होती तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगतो तुम्हाला पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माझ्या पुतण्याचे पुण्यामध्ये एक ऑफिस आहे कन्स्ट्रक्शन कंपनीचं त्या कंपनीमध्ये संबंधित महिला उज्ज्वला तिटे आणि त्यांचा मुलगा मला भेटायला आले त्या दिवशी तुम्हाला गेल्यानंतर ताई काय काम आहे तर या म्हटलं ते म्हणले मला तुम्हाला भेटायचंय मी म्हंटले ताई उद्या मी पुण्यात येणार आहे त्यावेळेस भेटो माझ्या पुतण्याचं एक ऑफिस आहे त्या ठिकाणी या त्यांना ऍड्रेस पाठवला ते चारच्या दरम्यान माझ्याकडे आले आल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं बघा त्यात भगिनीने मला सांगितलंय की राजू खरे आणि उमेश पाटलांनी मला पन्नास लाखाची ऑफर दिली की राजन पाटील माने आणि यशवंत माने राज, सॉरी राजन पाटील आणि यशवंत माने या दोघांवरती आणि त्यांच्या मुलांवरती सडकून आरोप करायचे त्याच्या बदल्यामध्ये पन्नास लाख रुपयाची ऑफर दिलेली आहे मी खोट बोलत नाही त्या भगिनीला तुम्ही विचारू शकता त्यांना बोलू शकता मीडियावाले जाऊन विचारू शकता मग मी म्हटलं तुम्ही माझ्याकडे कशासाठी आला ते म्हटलं तर तुमच्यावरनी काय बोलायचं म्हणून आलंय की तुम्ही मला काहीतरी द्या मी तुमच्यावर बोलणार नाही मी म्हटलं आता तुम्हाला काय देऊ माझ्यावर बोलायचं हाच काय तुमच्यावरती पण ती म्हटली काय बोलणार बोलण्यावर काय असतंय म्हणजे पुढची माणसं ऐकतात म्हटली जरी नसेल तर मग मी मी म्हटलं चला ऐकून घेऊ या महिन्याच्या डोक्यामध्ये काय विषय या सुद्धने जनतेने ज्या ज्या डोक्यावर केस नाहीत त्या डोक्यातल्या माणसांनी त्यांना असं सांगितलं की पन्नास लाख रुपये देऊन एक महिना फक्त आमच्या स्टेजवरती या आजी माझी आमदारावरती आरोप करणे मग विचार मी विचारलं ते आरोप न करण्यासाठी मी काय केलं पाहिजे त्या भगिनीने सांगितलं माझ्या मुलासाठी एक नवीन करकरीत इनिवा गाडी द्या आणि ती इनिवा गाडी पुढे चालवण्यासाठी अकाउंट वरती दहा लाख रुपये मला पाठवा बघा कोट सांगत नाही ना मीडिया समोर चालू आहे विठ्ठालागड तोंड करून सांगतो यशोद माझी फोटो कधी बोलत नाही आणि एक वर्षानंतर बोलतोय त्याच वेळेस जर मी बोललो तुम्ही म्हणलं एखाद्या महिला भगिनीची तुम्ही इज्जत काढताय तिच्यावर तुम्ही आरोप करताय आता कुठलं माझं निवडणूक नाही माझं इलेक्शन नाही मी तुम्हाला एक वर्षानंतर सत्परती सांगतो की खोटं बोलणारी जी टीम आहे आणि खोटं असणाऱ्या गोष्टी पैसे देऊन विकण्यासाठी लावणारी ही माणसं आहेत त्या भगिनीला पन्नास लाख रुपये देऊन लावले नाही तुम्हाला सांगतो तुम्ही मीडियावाल्यांनी त्या भगिनीला जाऊन विचारायचं की आमदार यशवंत मानेच्या ऑफिसवर तुम्ही गेलता का तुम्ही ही डिमांड केली का तुम्ही या ठिकाणी पन्नास लाख तुम्हाला ऑफर आली होती का ते तुम्ही विचारून घ्या अशा पद्धतीचं राजकारण या मोहोल मतदारसंघामध्ये केलं गेलं आणि अशा चुकीच्या भूलता पहिला आपण खरं समजलं गेलं बघा मी ज्या दोन गोष्टी सांगितल्या त्या शंभर टक्के बोललेलोय की नाटा चौकडी जी ना त्याला बंद करायचं काम करून टाका आणि हा पैसे देऊन आरोप करायला होतोय किंवा स्वतः बी आरोप करतोय आणि तुम्हाला मीडियावाल्याला सांगतो तुम्ही लगेच माझं माझं भाषण झालं मालकाचं भाषण झालं त्या भगिणीला फोन करायचा आणि यसं माने बोलला ती आहे का खोटं एवढंच विचारायचं